ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग मी आज तुमच्यासाठी भगवान शंकरांबद्दल माहिती घेऊन आले आहे. तरी तुम्हाला माहीत आहे का, ह्या श्रावण सोमवारी सगळेजण इतर कोणत्याही दिवशी शिवलिंगावर बेलाचीच पाने का अर्पण करतात व याने भगवान शिव लवकरात लवकर प्रसन्न होतात असेही का म्हटले जाते? तरी आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. पौराणिक कथानुसार समुद्रमंथनावेळी पृथ्वीवर विष उत्पन्न झाले. या विषामुळे भूमीवरील जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला. यामुळे पृथ्वीवर मोठे संकट निर्माण झाले. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले विष भगवान शंकरांनी प्राशन केले. प्राशन केलेल्या विषामुळे त्यांचा कंठ निळा पडलाच. यावरून भगवान शंकरांना नीलकंठ नावाने ही ओळखले जाऊ लागले. मात्र विषाच्या प्रभावामुळे भगवान शंकरांचे डोके अत्यंत गरम झाले. त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागली. शंकरांची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. सर्व देवतांनी महादेवांच्या डोक्यावर बिल्वपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून महादेवांचा पाण्याचा अभिषेक केला. यामुळे महादेवांचे डोके शांत झाले. बेलाची पाने थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच शिवपूजनावेळी बेलाच्या पानाचा सर्वाधिक वापर केला जातो व यामुळे भगवान शंकर भक्तांवर लवकरात लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेला बेलाच्या पानाचे अधिक महत्त्व आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.